देशी जुगाडच्या सहाय्यानं कोळपणी मजुरांना अभावी शेतकऱ्यांची अनोखी शक्कल येवला तालुक्यात मजुरांचा अभाव असल्यानं आणि बैलजोडी नसल्या शेतकऱ्यानं जुनी सायकलचा वापर करून कोळपणी यंत्र तयार करून आपल्या पिकाचं कोळपणी करत आहेत देशी जुगाड लावून या शेतकऱ्यानं हे यंत्र तयार केलं व त्या माध्यमातून स्वत यंत्राचा वापर करत मकासह इतर पिकांमध्ये कोळपणी करत आहेत मी शेतीला लेबर वेळेवर मिळत नसल्यामुळं सायकल बनवले आणि ते सायकलीच्या पुढच्या चाकापासून आणि खांडेलपासून ते यंत्र बनवलेलं आणि लेबर मिळत नसल्यामुळं आणि तीन चार वर्षापासून मी शेती करतो त्याच्या प त्या पळत्यापासूनच मला बैल एवढी नाही वेळेवर चारा उपलब्ध होत नाही बैल सांभाळायला आणि त्यांना चारा नसल्यामुळं ते बैल परवडत नाही सांभाळायला आणि लेबर वेळेवर मिळत नसल्यामुळं मला ती शेती पळतेने करावं लागते आणि पाऊस बेमोसमी झाल्यामुळं सगळं म्हणजे बेभरोश्याच काम झालेलं आहे सगळं तर वेळेवर पे उत्पन्न ते शाश्वती नसल्यामुळं ते पूर्ण म्हणजे असं लेबरवर अवलंबून किंवा बैलजोडी पण हे परवडत नसल्यामुळं सगळं म्हणजे हात मेहनत आपल्या अंग मेहनतीनेच करावं लागतं सर्व काम आमच्याकडे सगळं सिटीजवळ असल्यामुळं पैठणी उद्योगामुळं आमच्याकडे लेबरचं फार प्रॉब्लेम आहे ते सगळे पूर्ण येवलाला याच्यात पैठणी उद्योगाच्या याच्यात अडकल्यामुळं कोणी तरुण वर्ग लेबर कामाला मिळत नाही बाहेर मिळत नाही त्याच्यामुळं आम्हाला सर्व शेती अशी पैठणी करून घ्यावं लागते आणि वर्षापासून आम्ही त्याची शेती करतो बैलच परवडत नाही ठेवायला चारा उपलब्ध होत नाही